रमी खेळणाऱ्या कोकाटेंचं कृषी खातं जाणार? मकरंद पाटलांकडे कृषीमंत्रीपद देण्यासाठी हालचाली सुरू. विधानसभेत रमी खेळणारे माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषीमंत्रीपद काढून घेण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यांच्याकडील खाते हे मकरंद पाटलांकडे देणार असल्याची माहिती समोर येते. मकरंद पाटील यांच्याकडे सध्या मदत आणि पुनर्वसन खातं असून ते खातं माणिकराव कोकाटे यांच्याकडे सोपवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेत कामकाज सुरू असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रमी खेळताना दिसून आले. त्यावरून आपण यूट्यूबची जाहिरात स्किप करत होतो अशी सारवासारव कोकाटेंनी केली, परंतु त्यावरून विरोधकांच्या हाती आयतेच कोलीत लागले. सरकारवर टीका झाली. माणिकराव कोकाटे यांनी काही सांगितले तरी सरकारसाठी ते भूषणावह नाही अशा शब्दात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुद्धा या प्रकरणी उघड नाराजी व्यक्त केली. त्यानंतर कोकाटे यांचे मंत्रिपद काढून घेण्याची चर्चा सुरू झाली, परंतु आपण काही चुकीचंच केलं नाही असं माणिकराव कोकाटे म्हणाले. माणिकराव कोकाटे यांच्या या प्रकरणामुळे महायुतीच्या नेत्यांमध्ये एक प्रकारची नाराजी झाली असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ajitpawar, सुनील तटकरे हे काहीतरी मोठा निर्णय घेणार असल्याची माहिती आहे. ajitpawar, सुनील तटकरे, माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये बुधवारी एक महत्त्वाची बैठक झाली होती, परंतु अजित पवारांचा मुंबई दौरा रद्द झाल्यामुळे ही बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. मात्र येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये याबाबतीत मोठा निर्णय होण्याची शक्यता असल्याची सूत्रांनी माहिती दिली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.